शौर्य रणरागिणी न्यूजसाठी पंकज सोनार, क्राईम रिपोर्टर. अखेर भाजपा नेते सुनील बागुलांच्या पुतण्याला बेड्या, नाशिक पोलिसांची कारवाई. नाशिक प्रतिनिधी. 2 दिवसांपूर्वी विसे मळा गोळीबार प्रकरणात भाजपा नेते सुनील बागुल यांचे समर्थक बाबासाहेब उर्फ मामा वाल्मिक राजवाडे आणि अमोल पाटील या दोघांना गुन्हे शाखेने अटक केली होती. यानंतर त्यांना नाशिक न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने सोमवार दिनांक 13 पर्यंत पोलीस कोठाडी सुनावली. या प्रकरणात सुनील बागुल यांचा पुतण्या अजय बागुल याचा देखील समावेश होता. मात्र तो पोलिसांच्या हातावर तुरी देऊन फरार झाला होता. त्यानंतर आता नाशिक पोलिसांनी अजय बागुलसह दोघांना अटक केली आहे. नाशिक पोलिसांनी सुनील बागुल यांचा पुतण्या अजय बागुल आणि पप्पू जाधवसह एकाच्या मुसक्या आवळल्या आहेत. तर या प्रकरणातील मुख्य आरोपी तुकाराम चोथवे आणि अजय बोरिसा हे दोघे अद्याप फरार असून पोलिसांकडून त्याचा शोध घेतला जात आहे. राणीनगरात राहणाऱ्या सचिन अरुण साळुंके वय 28 यांच्यावर 29 सप्टेंबर रोजी पहाटे गोळी झाडून अपहरण करीत त्याला बोरिसा व चोथवे यांनी मारहाण केली होती. या हल्ल्यानंतर साळुंकेने दिनांक 5 रात्री उशिराने पोलिसात धाव घेत सरकारवाडा पोलिसात फिर्याद दिली होती. दरम्यान यानंतर पोलिसांनी गुन्हा दाखल केला होता. या गोळीबारानंतर पोलिसांनी तपास केला असता त्यात अजय बागुलचा समावेश असल्याचे उघड झाले होते. यानंतर पोलिसांनी गुन्हा दाखल करत गुरुवारी 9 ऑक्टोबर मामा राजवाडे यांची रात्री उशिरापर्यंत चौकशी केली असता शुक्रवार दिनांक 10 रोजी राजवाडेंसह अमोल पाटीलला पोलिसांनी अटक केली होती. या प्रकरणात पोलिसांनी अजय बागुलसह दोघांच्या मुसक्या आवळल्या आहेत. शौर्य रागिनी न्यूजसाठी पंकज सोनार, क्राईम रिपोर्टर.